ठाणे येथील प्रसिद्ध उद्योजक कौशिक प्रकाश काळे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसमवेत दीपावली केली साजरी. आज रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते तीस वाजता जिल्हा परिषद शाळा मुगाव येथील मुलांना मिठाई देऊन दिवाळी सण साजरा केला. मुलांनी वाद्यांच्या गजरात व मुलींनी औक्षण करून पाहुण्यांचे स्वागत केले. त्यानंतर श्री संजय विशे गुरुजींनी आपल्या खूबसुरत शैलीने कार्यक्रमाचे संचलन केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री दशरथ विशे यांनी पाहुण्यांचे स्वागत व शाळेचे प्रास्ताविक केले. सध्या ही शाळा शताब्दी महोत्सवाच्या उंबरठ्यावर आहे. त्यानंतर काळे साहेबांनी मुलांशी संपर्क साधला. पौराणिक कथा व त्यांचे आजच्या काळासाठी असलेली गरज, ग्रंथालयाचे व बालवाचनालयाचे महत्त्व, त्यातून दीर्घकाळ स्मरणात राहणारे प्रसंग व त्यांचा जीवनात होणारा फायदा याचे महत्त्व विशद केले. त्यानंतर काळे साहेबांनी शाळेसाठी पंचवीस खुर्च्या भेट दिल्या. तसेच मुलांचा आनंद तोच आमचा आनंद या पंक्तीप्रमाणे दिवाळी म्हणून सर्व मुलांना मिठाई भेट दिली. मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद ते न्याहाळत होते. याप्रसंगी सौ कमल विशे, श्री संदीप विशे, हर्षला विशे, संचिता विशे, अरुणा विशे व विवेक दुराफे उपस्थित होते.